शहीद हुतात्मा पोचिराम कांबळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं.
थोरला राजवाडा मिलिंदनगर बुधवार पेठ येथील नामांतराची प्रतिकृती असलेल्या कमानीलगत असणाऱ्या मध्यवर्ती बुद्ध विहार इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार लढ्यामध्ये शहीद झालेले हुतात्मे पोचिराम कांबळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं आदरांजली अर्पण करण्यात आली. सर्वप्रथम भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी पॅन्थर पोचिराम कांबळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून स्तब्ध उभं राहून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्याचप्रमाणे पोचिराम कांबळे यांच्या स्मृतीस उजाळा देऊन त्यांचे नामांतर लढ्यातील संघर्षमय योगदान सांगण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुशील सरवदे, संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे उत्सवाध्यक्ष नागेश रणखांबे, संस्थेचे उत्सवाध्यक्ष श्रीशैल इंगळे, सचिन गायकवाड, विजय सोनवणे, शेषकुमार सरबदे, गौतम गायकवाड, सुहास लोंढे, मयूर सरबदे, शुभम सोनकांबळे, अजय बाबरे, नितीन बनसोडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिकांची उपस्थिती होती.